नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या म्हणजे 16 तारखेला पार पडणारं आमदार केसरी अतुल पर्व भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं ओपन मैदान. मित्रांनो, अतुल आबा भोसले यांच्या वतीनं आयोजित असलेलं मौजे वडगाव, तालुका कराड, मलकापूर येथे होणारं सुंदर असं मैदान उद्या पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान खूप मोठ्या रकमेचं आहे आणि 2025मधलं पहिलंच एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान आहे. त्यामुळं सगळी नामांकित बैलं येताना दिसतील आणि त्यांची पैरेही देखील टॉप झालेली आहेत. मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, नुकताच वडकीमध्ये एक नंबर केलेला हिंद केसरीचा मानकरी मथुर येणार आहे. मित्रांनो, आता मथुर येणार आहे, मग मथुरचा पैरा कोण तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वडकीला जी गाडी पळाली होती, ज्या गाडीनं एक नंबर केला होता, ती म्हणजे मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल. मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसा हा पैरा फिक्स झालेला आहे. बरीच चर्चा होती की मथुर आणि मैब्या दिसतील, परंतु या मैदानामध्ये मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल ही गाडी दिसणार आहे. खूप मस्त गाडी पळते. या गाडीनं वडकीला एक नंबर केला होता आणि आता ही गाडी पुन्हा या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही गाडी नक्की गुलाल घेईल का नाही? कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.